तारीख एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी या दिल्ली येथील शासकीय निवासस्थानात असताना इंदिरा गांधी यांचे अंगरक्षक बेअंत सिंग आणि सतवंत सिंग यांनी जवळपास तीस गोळ्या झाडून इंदिरा गांधी यांची हत्या केली. या हत्येमागचं कारण होतं ऑपरेशन ब्लू स्टार. ही एक भारतीय लष्करी कारवाई होती जी एक जून ते आठ जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी दरम्यान झाली. पंजाबमधील अमृतसर येथील हरमंदिर साहेब संकुलाच्या इमारतीमधून शीख अतिरेकी नेता जरनेल सिंग भिंद्रनवाले आणि त्यांच्या सशस्त्र साथीदारांना हटवण्याचा आदेश इंदिरा गांधींनी दिला होता. अतिरेक्यांनी मंदिरात मानवी ढाल म्हणून वापरल्या जाणाऱ्या अनेक यात्रेकरूंचा मृत्यू झाला. तसेच शीख धर्माचे मुख्य मंदिर असलेल्या अकाल तख्तला सुद्धा या ऑपरेशन ब्लू स्टार राबवत असताना चकमकीत झालेल्या नुकसानीचा समावेश होता. या पवित्र मंदिरावरील लष्करी कारवाईवर जगभरातील शिखांनी टीका केली होती. याचाच बदला म्हणून इंदिरा गांधी यांची हत्या केली होती. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांची हत्या आणि ऑपरेशन ब्लू स्टार पूर्ण पार्श्वभूमी पाहिली तर खलिस्तान समर्थक जरनेल सिंग भिंद्रनवाले आणि त्यांच्या समर्थकापासून पंजाबमधील अमृतसर येथील हरमंदिर साहिब परिसर मुक्त करण्यासाठी तीन ते सहा जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी या काळात भारतीय लष्कराने केलेली ही कारवाई होती. जरनेल सिंग भिंद्रनवाले यांच्या नेतृत्वाखाली पंजाबमध्ये फुटीरतावादी शक्तींना बळ मिळत होते. त्यात त्यांना पाकिस्तानचे समर्थन होते. या भिंद्रनवालेसोबतच शेकडो साथीदार मंदिर परिसरात आपला ताबा घेऊन बसले होते आणि मंदिर परिसरात असणाऱ्या लोकांना सुद्धा बंदी बनवून ठेवले होते. या सुवर्ण मंदिर परिसरातूनच अतिरेकी हालचाली करत होते. त्यासाठी या जरनेल सिंग भिंद्रनवालेचा बंदोबस्त करणे भारताच्या सुरक्षा आणि शांततेसाठी आवश्यक होते. तीन जून रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आदेश दिला आणि सुरू झालं ऑपरेशन ब्लू स्टार. भारतीय सैन्याने अमृतसर गाठले आणि सुवर्ण मंदिर परिसराला वेढा घातला. सायंकाळी शहरात संचारबंदी लागू करण्यात आली. चार जून रोजी मंदिरात बॅरिकेड केलेल्या अतिरेक्यांच्या शस्त्रे आणि दारुगोळ्याचे अंदाज घेण्यासाठी लष्कराने गोळीबार सुरू केला. त्याला अतिरेक्यांकडून इतका जोरदार प्रतिसाद मिळाला की पाच जून रोजी बुलेटप्रूफ वाहने आणि रणगाडे वापरण्याचा निर्णय घेण्यात आला. पाच जूनच्या रात्री लष्कर आणि अतिरेकी यांच्यात खरी लढाई सुरू झाली. या लष्करी कारवाईत मोठ्या प्रमाणात जीवित व वित्तहानी झाली. अकाल तख्तची इमारत जी धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची होती त्याचे गंभीर नुकसान झाले होते आणि कारवाईनंतर भारत सरकारने पुनर्बांधणी केली.
माहितीनुसार सुवर्ण मंदिरावरही गोळीबार करण्यात आला. ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे शीख ग्रंथालय जाळण्यात आले. भारत सरकारच्या श्वेतपत्रिकानुसार त्र्याऐंशी सैनिक मारले गेले आणि दोनशे एकोणपन्नास जखमी झाले. चारशे त्र्याण्णव अतिरेकी मारले गेले आणि काही नागरिकसुद्धा मारले गेले. शहाऐंशी जखमी झाले आणि पंधराशे ब्याण्णव लोकांना अटक करण्यात आली. विशेषतः शीख समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याबद्दल आणि अनेक कारणामुळे या ऑपरेशन ब्लू स्टारचा निषेधही करण्यात आला. इंदिरा गांधी यांची ऑपरेशन ब्लू स्टारमधील भूमिकेमुळे आणि अकाल तख्तच्या काही भागांचे नुकसान, गोल्डन टेम्पल कॉम्प्लेक्समध्ये लष्करी जवानांचा बूट घालून कथित प्रवेश आणि मंदिराच्या ग्रंथालयातील शीख धर्मग्रंथ आणि हस्तलिखितांचा नाश झाल्यामुळे शिखांच्या संवेदना दुखावल्या गेल्या. अशा कारवायामुळे सरकारबद्दल अविश्वासाचे वातावरण निर्माण होऊ लागले. सुवर्ण मंदिरावरील हल्ला हा त्यांच्या धर्मावरील हल्ला म्हणून अनेक शिखांनी समजला आणि अनेक प्रमुख शिखांनी एकतर त्यांचा पदाचा राजीनामा दिला किंवा निषेध म्हणून सरकारने दिलेले सन्मान परत केले. या लष्करी कारवाईला परवानगी दिल्याबद्दल तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्यावरही जोरदार टीका झाली होती. या घटनेचा परिणाम इंदिरा गांधीच्या हत्येच्या कटात झाला, जो ऑपरेशन संपल्यानंतर पाच महिन्यातच घडला. ऑपरेशन ब्लू स्टारनंतर पंतप्रधान इंदिरा गांधींच्या जीवाला धोका असल्याची जाणीव वाढली होती. त्यानुसार खुनाच्या प्रयत्नाच्या भीतीने इंटेलिजन्स ब्युरोने सिखांना त्यांच्या वैयक्तिक अंगरक्षक पथकातून काढून टाकले. तथापि इंदिरा गांधींचे असे मत होते की यामुळे लोकांमध्ये त्यांचा शीख विरोधी प्रतिमा मजबूत होईल आणि त्यांचे राजकीय विरोधक बळकट होतील. त्यामुळे त्यांनी विशेष सुरक्षा दलाला त्यांच्या शीख अंगरक्षकांना बहाल करण्याचे आदेश दिले, ज्यात बेअंत सिंग आणि सतवंत सिंग यांचाही समावेश होता. नंतर काही महिन्यातच त्यांच्या दोन शीख अंगरक्षकांनी सतवंत सिंग आणि बेअंत सिंग यांनी एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी सकाळी साडेनऊ वाजता सफदरगंज रोड, नवी दिल्ली येथे त्यांच्या निवासस्थानी गोळ्या झाडून हत्या केली. त्यापैकी एक बेअंत सिंगला सुरक्षा रक्षकाने गोळ्या घालून ठार केले, तर सतवंत सिंग त्यावेळी बावीस वर्षाचे होते, याला अटक करण्यात आली. इंदिरा गांधी यांना त्यांच्या अधिकृत गाडीतून रुग्णालयात नेत असताना मृत्यू झाला, मात्र तास उलटूनही त्यांचा मृत्यू घोषित झाला नाही.
त्याला All India Institute of Medical सायन्समध्ये आणण्यात आले, जेथे डॉक्टरांनी त्यांच्यावर शस्त्रक्रिया केली. नंतर दोन वाजून वीस मिनिटांनी मृत घोषित करण्यात आले. त्यांचे पार्थिव देह एक नोव्हेंबर रोजी सकाळी दिल्लीच्या रस्त्यावरून तीन मूर्ती भवन येथे नेण्यात आले, जेथे त्यांचे पार्थिव आदरार्थी आणि सार्वजनिक पाहण्यासाठी ठेवण्यात आले होते. तीन नोव्हेंबर रोजी राजघाटजवळ त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले आणि त्या जागेला शक्तिस्थळ असे नाव देण्यात आले. त्यांचा मोठा मुलगा आणि उत्तराधिकारी राजीव गांधी यांनी चितेला अग्नी दिली. इंदिरा गांधीच्या हत्येनंतर भारतातील अनेक भागामध्ये सिखांच्या विरोधात दंगली झाल्या, ज्यात तीन हजारहून अधिक लोक मरण पावले. या घटनेमुळे भारताच्या राजकारणाला एक वेगळी दिशा मिळाली. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.